नगर जिल्ह्यातील वन विभागाचा कारभार भोंगळा. कचरू कांडेकर यांनी तक्रार करून सुद्धा घेतली नाही दखल. नगर तालुक्यातील मौजे हमीदपूर येथील गट नंबर मध्ये दोनशे चौतीस मधील चिंचांच्या झाडाची कत्तल वन विभागाचे दुर्लक्ष. सदर कचरू किसन कांडेकर हमीदपूर यांनी वन विभागाकडे तक्रार केली होती. सदरचे चिंचांचे झाडे तोडणारे आबासाहेब राणू कांडेकर, बालासाहेब भाऊसा. सदर कचरू कांडेकर यांनी विचारपूस केली असताना हे चिंचेचे झाडे का तोडता आबा? या कांडेकर कुटुंबांना कुठल्या जन्मी न्याय मिळेल आता हे पाहा लागणार आहे. हा सर्व आढावा घेतला आहे जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब वरपे यांनी. कांडेकर यांनी चिंचांच्या झाडांशी कोणताही हक्क नसताना सदरचे झाडे आणि अधिकृत प्रमाणे वन खात्याचे अथवा संबंधित अधिकाऱ्यांची परवानगी नसताना बेकायदेशीरपणे झाडे तोडण्यात आली. या क्षेत्रातील झाडे दहा झाडे चिंचाचे दहा ते बारा वर्षांपूर्वीचे मोठमोठे झाडे होती. बेदाम मारहाण केली व जीव मारण्याची धमकी दिली. वन विभाग या झाडे तोडणारावर कारवाई करणार का? शासन सांगतोय झाडे लावा झाडे जगवा. कचरू कांडेकर यांनी तक्रार करून सुद्धा आतापर्यंत वन विभागाने कुठलीही दखल घेतली नाही. वन विभागाचे अधिकारी झाले ताटाखालचे मांजर. अशा घटना सातत्याने घडत आहेत, तरी पण सुद्धा वन विभाग कुठलीही धडक कारवाई करत नाही. अहमदनगर जिल्ह्यातील वन विभागावरला आहे विश्वास उडाला आहे, तरी या वन विभागाच्या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी.
कचरू मी कचरू किसन कांडेकर, राहणार हमीदपूर, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तालुका जिल्हा नगर.
हमीदपूर येथे गट नंबर दोनशे चौतीसमध्ये माझी वस्ती आहे. पाच गुंठे विहीरपड पाच गुंठे इथं दोन वस्त्या आहेत. आणि नं तेथे मी
उर्वरित एकसष्ट गुंठे
व एकसष्ट गुंठ्यामध्ये चाळीस चिंचेचे झाडे लावली आहेत.
याला डोक्यावर पाणी घातलं.
याला मी बारा वर्षापासून डोक्यावर पाणी घातलेले आहे, जिवंत केलेले आहे दुष्काळात ती झाडे पाणी घालून.
त्यापैकी त्यापैकी आबासाहेब त्यापैकी आबासाहेब आबासाहेब रानू कांडेकर.
त्यापैकी आवा व आबासाहेब रानू कांडेकर यांनी मला
आबासाहेब रानू कांडेकर. दहा चिंचेचे दहा चिंचेचे झाडे कापली.
येऊन त्यांनी दहा चिंचेचे झाडे येऊन कापून टाकले बुडापासून.
आता झाडं कापले हे किती दिवसापूर्वी कापले?
हे अठरा तारखेला कापले आहे ना, अठरा.
कर राहणार मौजे हमीदपूर, तालुका जिल्हा अहमदनगर अं, येथील गट नंबर दोनशे चौतीसमध्ये माझी वस्ती आहे. तेथे माझी आई, चुलते व अं, व चुलती हे राहत आहेत. तर, अं, दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आबासाहेब रानोजी कांडेकर याने तेथे येऊन आमच्या चुलत्याला मारहाण केली व अ, त्यांनी विचारले का भाऊ तू कमून मा मारहाण करतो? त्यावेळेस त्यांनी सांगितले का तो माझी वन विभागाला कंप्लेंट का केली? त्याने आमचे चाळीसपैकी दहा झाडे बुडापासून कापून टाकली. त्याला विचारणा करत असताना त्यांनी दहशत निर्माण केली व आम्हाला तिघा जणांना मारहाण केली. मी बाळासाहेब श्रीधर कांडेकर, अ, कचरू किसन कांडेकर, केशरबाई श्रीधर कांडेकर यांना मारहाण केलेली M I D C police स्टेशनला तक्रार दिली आहे. अ, वन विभागाला तक्रार दिली आहे, उपनिरीक्षकला तक्रार दिली आहे, एस पी ऑफिसला तक्रार दिली, तलाठी भाऊसाहेबांना तक्रार दिली, ग्रामसेवकला तक्रार दिली, सरकारला तक्रार दिली.
तुमचं इथून पुढं काय?
अ, आता आम्हाला याचा जर न्याय निवाडा झाला नाही तर आम्ही सरळ सरळ सर्व कुटुंब उपोषणासाठी बसणार. जोपर्यंत आमचा या व्यक्तींपासून संरक्षण होत नाही तोपर्यंत आम्ही अमर उपोषण करणार.